रेडी रेकनरची छुपी दरवाढ, ठाण्यात घर खरेदी महागणार? राज्य सरकारने नवीन रेडी रेकनर दर सात पॉईंट बहात्तर टक्के वाढवला असला तरी प्रत्यक्षात मात्र तो वीस टक्के इतका असल्याने ठाण्यात घर खरेदी करणे सर्वसामान्य नागरिकांना परवडणार नाही. परिणामी ठाण्याच्या रिअल इस्टेट उद्योगधंद्यात मंदी येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ठाणे एमसीएचआयने दिलेल्या माहितीनुसार ठाण्यातील जमिनीचा भाव दहा टक्क्यांनी तर रहिवासी सदनिकांचा भाव वीस टक्क्यांनी महागला आहे. सध्या ठाण्यामध्ये कमीत कमी परवडणारे घर चाळीस ते पन्नास लाखांच्या घरात आहे. हेच घर आता घ्यायचे असल्यास ग्राहकाला साठ लाख रुपये मोजावे लागणार आहेत. त्यामुळे पाडव्यापर्यंत ठाण्यात जो घर खरेदीचा मूड होता तो आता कमी होण्याची शक्यता असून त्याचा फटका नवीन गृहप्रकल्पांना बसण्याची भीती विकासकांनी व्यक्त केली आहे. कोरोनानंतर ठाण्यात घर खरेदीचा कल जास्त वाढला. ठाणे शहरात एका वन बीएचकेची किंमत कोटीच्या घरात पोहोचली आहे. शहरापासून दूर असलेल्या गृहप्रकल्पांमध्येही पन्नास लाख ते दीड को दीड दोन कोटींची घरं उपलब्ध आहेत. सर्वसामान्य, मध्यमवर्गीयांना सध्यातरी ही घरे परवडणारी नसली तरी ठाण्यात घर खरेदीला चांगला प्रतिसाद मिळत होता. पण आता नवीन रेडी रेकनरमुळे केवळ ग्राहकांनाच नव्हे तर विकासकांनाही झळ पोहोचणार असून ठाण्याच्या रिअल इस्टेट उद्योगावर मंदीचे सावट निर्माण झाले आहे. घरे विकायची असतील तर विकासकांना लाभाचे मार्जिन कमी करावे लागणार आहे. पूर्वी भूमिपूजनाला घराचे बुकिंग होत असे. आता इमारतीचे पाच मजले चढल्यावर घराची बुकिंग होते. हा काळ आता आणखी वाढणार असून संपूर्ण इमारत तयार होईपर्यंत विकासकाला ग्राहकांची प्रतीक्षा करावी लागेल, अशी माहिती ठाणे क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली.